जय श्री स्वामी समर्थ. दिव्यात फूल का तयार होते? आपण देवपूजा करताना देवापुढे दिवा लावतो. बऱ्याच वेळेला आपण पाहतो की देवघरात लावलेल्या त्या दिव्याच्या वातीवर काजळी तयार झालेली असते. त्याचा फुलासारखा आकार झालेला असतो. कधीकधी हा आकार गुलाबाच्या फुलासारखा दिसतो, तर कधीकधी कमळाच्या फुलासारखा, तर कधी चंद्र, डमरू, त्रिशूल यासारखा असतो. हे पाहून आपल्याला सुद्धा प्रश्न पडतात की दिव्यामध्ये हे काळ्या रंगाचे फूल का बरं बनत असेल? कधीकधी दिवा विझण्या अगोदर फूल बनते, तर कधीकधी दिवा चालू असतानाच दिव्यात फूल तयार झालेले आपल्याला दिसून येते. हे फूल कशामुळे बनते? याचा आपल्या पूजेशी काही संबंध आहे का किंवा त्याचं काही महत्त्व आहे का? देवघरातील दिव्यामध्ये अशा प्रकारचे फूल बनणे हे सकारात्मक ऊर्जेचे लक्षण आहे. याचा अर्थ असा होतो की आपल्या इष्टदेवांची कृपा आपल्यावर झालेली आहे. आपण भगवंताचे जे काही पूजन करत आहोत, जी काही उपासना करत आहोत, ते भगवंतापर्यंत पोहोचत आहे आणि भगवंत आपल्यावर खूप प्रसन्न झालेले आहेत. दिव्यात हे फूल दररोज बनत नाही. हे फूल कधीतरी दृष्टीस पडते. भगवंत कोणत्याही प्रकारचे संकेत आपल्याला रोज रोज देत नाहीत. 2-4 दिवसात, आठवड्यात किंवा महिन्यात आपल्याला हे प्रसन्नतेचे संकेत दिसून येते. दिव्यात जे फूल बनते त्याचे आपण काय करावे? जर तुम्हाला असे फूल बनलेले दिसले तर आपण अगदी अलगद काढून घ्यावे. आपण दिव्यात जे तेल किंवा तूप टाकले असेल ते तूप किंवा तेल त्या दिव्यात मिक्स करून त्या मिश्रणाचा टिळा आपल्या कपाळावर लावावा. त्यामुळे भगवंताचा आशीर्वाद आपल्याबरोबर राहील. आपल्या आसपास सकारात्मक ऊर्जा असल्याचे आपल्याला जाणवेल. आपली सर्व